एखाद्या गोष्टीची सुरुवात करून मध्येच ती थांबवणं चुकीचं आहे मित्रा, कारण थांबून जाणं हा पर्याय नाही, लक्षात ठेव. सुरुवात केली ना विषय संपवायचा, मग ती कुठली काय गोष्ट असे ना, कारण हरलास तर तुला आहे, जिंकलास तर तुला आहे. आणि हे जग उलट आहे बरं का, एक वेळ जिंकणाऱ्याला विसरून जाईल पण हरणाऱ्याला मरेपर्यंत विसरणार नाही, लक्षात ठेव. इतिहास साक्षी आहे बघ, हरणाऱ्याला लक्षात ठेवलं जातं, जिंकणाऱ्याची किंमत नाही. म्हणून सांगतो, सुरुवात केली ना विषय संपवायचा. हरलास तर तुला, जिंकलास तरीही तुला. ना तुझ्या वाचून कुणाचं अडतंय ना कुणाचं वाचून तुझं अडतंय. काय करायचा एकच ना, जिंकू किंवा मरू, विषय संपला.
आकाशी झेप रे पाखरा, आकाशी झेप रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
वेळ लागला तर चला, हरकत नाही, देर से सही लेकिन सही होना चाहिए. बघ, विचार कर, पटतंय का? पटलंच पाहिजे.